18व्या शतकातील सर्वश्रेष्ठ महिला प्रशासिका जगातली म्हणून ब्रिटिश पार्लमेंटने ज्यांना गौरवलं होतं, अशा महान राष्ट्रमाता ज्यांनी देश घडवण्यासाठी रामेश्वरपासून काश्मीरपर्यंत आणि कामाख्यापासून ते सोमनाथपर्यंत एक राष्ट्रीय स्वरूपाची अनंत कार्य केली, आपलं राज्य सांभाळलं. त्या मुत्सद्दी होत्या, त्या योद्ध्या होत्या. जगातलं स्त्रियांचं पहिलं प्रशिक्षण केंद्र अहिल्यादेवी होळकरांनी काढलं. अशा या महान महिलेची 300वी जयंती आता लवकर साजरी होत आहे. देशामध्ये प्रचंड उत्साह आहे, सगळ्यांची मनं त्यासाठी भारावून गेलेली आहेत की या महान महिलेला अभिवादन करण्यासाठी सारे आतुर आहेत. अहिल्यादेवी होळकरांचा जन्म चोंडीसारख्या एका अत्यंत दुष्काळी भाग मराठवाड्यातील त्या चोंडीला झाला 1725 साली, 31 मे 1725. माणकोजी शिंदे आणि सुशीला शिंदे त्यांचे माता पिता. समाजाने धनगर असल्यामुळे पशुपालन हाच त्यांचा व्यवसाय, परंतु माणकोजी शिंदे हे पाटील होते चोंडीचे. आणि त्या वयाच्या 8 वर्षाच्या असतानाच मल्हारराव होळकरांच्या स्वारीवर असताना त्यांच्या पाण्यात त्या आल्या, त्यांचा अहिल्यादेवींचा बाणेदार, करारी आणि हजरजबाबी स्वभाव पाहून त्यांना असं वाटलं की या मुलीला आपली सून करून घ्यायला पाहिजे. आणि त्यांनी आपला जो एकुलता एक मुलगा होता खंडेराव होळकर यांच्यासाठी त्यांची मागणी घातली. विवाह झाला. अहिल्यादेवी इंदोरला गेल्या. इंदोर त्यावेळेस मल्हारराव होळकरांना नुकतंच मिळालेलं होतं एक जहागीर म्हणून, तिथले जे सुभेदार म्हणून ते घोषितही झालेले होते. म्हणजे असं म्हणता येईल की पेशवेकालीन पहिले जे सुभेदार मराठी स्वराज्याचे ते पहिले सुभेदार मल्हारराव होळकर. खंडेराव होळकरही पराक्रमी होते, मुत्सद्दी होते. राजपुतान्यातल्या राजघराण्यांशी त्यांनी संबंध एस्टॅब्लिश केले होते. त्या राजपुतानातल्या विवादात, राजकीय विवादात, राजगादीच्या विवादामध्ये त्यांनी मोलाची भूमिका निभावली आणि फार मोठं राजपुतानात काम केलं. नंतर दिल्लीला असताना दिल्लीच्या संरक्षणाचा करार मल्हारराव होळकरांनी राणोजी शिंदेंनी बादशाशी केलेला होता. त्यानुसार खंडेराव होळकरांना त्या जावं लागलं. सूरजमल जाटाने स्वारी केलेली होती. मग सूरजमल जाटाचा पराभव करण्यासाठी बादशाने मिन्नतवारी केल्यानंतर शेवटी खंडेराव होळकर सूरजमल जाटाच्या पाठीशी लागले. ताल कटोरा, जेथे आता नुकतंच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरलं, त्या जागेवर त्याचा पहिला पराभव केला आणि तो पळत सुटला आणि पळत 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 तो आपल्या प्रांतात घुसला.
खंडेरावांनी त्याचा पाठलाग केला, जाटांच्या प्रदेशात घुसून अनेक नासधूस केली. शेवटी सूरजमल जाट हा कुंभेरीच्या किल्ल्यामध्ये जाऊन दडून बसला आणि मग खंडेराव होळकरने त्या किल्ल्याला वेढा घातला. मग राघोबादादा होळकर, मल्हारराव होळकर, जयाप्पा शिंदे हे त्यांना येऊन मिळाले आणि वेढा अजून बळकट केला. परंतु सूरजमल जाटाला एक संताप आलेला तो खंडेराव होळकरांचा, कारण त्यानेच पाठलाग करून त्यांना दडून राहायला भाग पाडलं होतं. मग त्याने तोफेचा गोळा मारून खंडेराव होळकरांचा खून केला. त्यावेळेस सती जायची प्रथा होती. अहिल्यादेवी सती जायला निघाल्या, परंतु मल्हारराव होळकरांनी आक्रोश केला आणि म्हणाले की अगं तूच माझा खंडू आहेस, तूच माझा मुलगा आहेस आणि मला सोडून कुठं चाललीस? हा राजपाट कोण सांभाळणार? तुझ्या एवढी योग्य महिला मला दिसत नाही. मग अत्यंत दुःखी मनाने अहिल्यादेवींनी तो दुःख गिळून मल्हाररावांचं ऐकलं आणि सती जाणं रद्द केलं. इथून जो अहिल्यादेवींचा जो जीवनप्रवास सुरू होतो तो राजकीय मुत्सद्दीपण असेल, प्रशासकीय मुत्सद्दीपण असेल किंवा प्रशासकीय त्यांचं कौशल्य असेल, याचा काळ सुरू होतो आणि प्रशिक्षणाचाही काळ सुरू होतो, कारण मल्हारराव होळकरांनी त्यांना अनेक बाबीत प्रशिक्षण दिलं. त्यामुळे मल्हारराव होळकर जर उत्तरेमध्ये कोणत्याही स्वारीवर असले, त्यांना समजा दारुगोळा पाहिजे, त्यांचे रस्त्यांवर काही अडचणी असल्या त्या दूर सारायच्या यासाठी प्रयत्न करणं असेल. उदाहरणार्थ गोहदचा जो शासक होता त्या गोहदच्या शासकाने दिल्लीला जाणारा महामार्गच अडवून टाकला होता. कारण का, तर मल्हाररावांना रसद मिळू नये, दारुगोळा मिळू नये, अन्नधान्य मिळू नये, म्हणजे मल्हाररावांचा पराभव होईल. मल्हाररावांचं पत्र अहिल्यादेवींना आलं की या गोहदच्या राजाला तुम्ही धडा शिकवा. अहिल्यादेवी आपलं सैन्य घेऊन गोहदवर चालून गेल्या, गोहदची गढी उद्ध्वस्त केली आणि तिथल्या राजाला पळून जायला लावलं आणि अशा रीतीने दिल्लीचा जो मार्ग आहे तो पुन्हा सुरक्षित झाला, रसदीचा पुरवठा पुन्हा सुरळीत झाला आणि मल्हाररावांचं कार्य चालू झालं, त्यांना युद्धात विजय मिळत राहिले. म्हणजे अहिल्यादेवी ज्याला आपण पाठीचा कणा किंवा बॅकबोन ऑफ मराठा स्वराज असं आपण म्हणू शकतो, असं कार्य लगोलगच म्हणजे आपल्या पतीच्या मृत्यूनंतर दुःखामध्ये दंगून न राहता, हार न मानता किंवा मानसिक निराश न होता धैर्याने ही सारी कामं पाहायला सुरुवात केली. त्यानंतर गौतमाबाई होळकर ज्या होत्या मल्हाररावांच्या प्रथम पत्नी आणि त्यांच्या मामाची मुलगी, त्या उत्कृष्ट प्रशासकिका होत्या. त्यामुळे त्या संस्थानाची इतर जी कामं असायची, प्रशासकीय कामं, शेतसाऱ्याची कामं किंवा न्यायदानाची छोटी मोठी कामं, ह्या सगळ्या गौतमाबाईच्या. गौतमाबाईंनी अहिल्यादेवींना अक्षरशः एवढं प्रवीण केलं त्यातसुद्धा की असं म्हणतात की अहिल्यादेवी हिशोबामध्ये अत्यंत परखड होत्या.
म्हणजे त्यांचं गणित फार चांगलं होतं. त्या हिशोबामध्ये कोणतीही चूक, त्यामुळे कारकुनाने जरी चुका केल्या तर ताबडतोब त्यांच्या त्या लक्षात यायच्या. म्हणजे त्या मुलकी प्रशासन असो, लष्करी प्रशासन असो, दारुगोळ्यांची निर्मिती असो किंवा रसद पुरवठा असो, हे सगळी कामं अत्यंत कौशल्य सांभाळायचे. त्याच्यामुळे मल्हाररावांना हे सगळे जे उत्तरेमध्ये विजय मिळाले आणि त्यांचा दबदबा जो वाढत गेला त्यात अहिल्यादेवींचा महत्त्वाचा हात आहे. आणि मल्हाररावांचं सर्वात मोठं कौतुक असं की त्या काळात एका महिलेला त्यांनी लिहायला वाचायला तर शिकवलंच अहिल्यादेवींना, परंतु त्यांनी तिला स्वातंत्र्य देऊन त्यांना हे सारं शिक्षण जे प्रशिक्षण जे आहे ते त्यांनी त्यांना दिलं. त्या दृष्टीने मल्हारराव हे त्या काळातले सर्वश्रेष्ठ पुरोगामी होते असं म्हणायला काही हरकत नाही. पुढे पानिपतचं युद्ध झालं, नंतर गौतमाबाई आधी गेल्या 1763 साली. नंतर 2-3 वर्षात मल्हारराव होळकरसुद्धा वृद्धापकाळामुळे गेले. नंतर मग अहिल्यादेवींचा मुलगा मालेराव हा सत्तेवर बसला, परंतु दुर्दैवाने त्याचा अकाली मृत्यू झाला. त्यामुळं प्रश्न असा निर्माण झाला की महिलेला गादी द्यायची का? तर जे गंगोबा चंद्रचूड म्हणून त्यांचा दिवाण होता, त्याचं पेशव्यांना सांगणं असं होतं की अहिल्यादेवींनी दत्तक घ्यावा एखादा होळकर घराण्यातला मुलगा, त्याला राज्यपाट द्यावा आणि स्वतः तीर्थयात्रेला निघून जावं. तिसरी गोष्ट त्यांनी अशी केली की राघोबा दादा जो होता, राघोबा दादा पेशवा, त्याला जरा पेटवलं, म्हणजे की ही संधी आहे होळकरांचं संस्थान जिंकून घेण्याची, महिला आहे आता तिच्या बाजूला कोणी नाही, काही नाही. परंतु इतिहासातली एक सर्वात महत्त्वाची नोंद इथं आपण अशी घ्यायला पाहिजे की अहिल्यादेवी स्वतः भालाफेकीत त्या काळातल्या फार तरबेज महिला मानल्या जायच्या. टिपू सुलतानांनी त्यांच्या या भालाफेकीचा गौरव केलेला आहे, लेखी गौरव केला आणि तत्वज्ञ महाराणी अशी पदवीसुद्धा दिलेली आहे. आणि त्यांनी महिलांनासुद्धा लष्करी प्रशिक्षण देण्याची संस्था काढली होती. त्या दृष्टीने महिलांचं पहिलं जगातलं लष्करी ट्रेनिंग कॉलेज काढणाऱ्या या अहिल्यादेवी होळकर होत. त्यांची स्वतःची 500 महिलांची फौज होती. त्यामुळे राघोबा दादा चालून येतोय 40,000 फौज घेऊन हे कळल्यानंतर सुद्धा अहिल्यादेवी अजिबात डगमगल्या नाही. त्यांनी तुकोजीराजे होळकर असतील किंवा बाकीचे जे मराठा सरदार असतील, नागपूरकर भोसले असतील, त्यांनाही पत्र दिली की पेशवा आमच्यावर अन्याय करतोय. आणि त्यावेळेस माधवराव पेशवा एक पेशवी पदावर गादीवर बसलेले होते. त्यांनी माधवरावलाही कळवलं की राज्य मी पाहणार आहे, राज्य पाहण्याचा मला अधिकार आहे, मी महिला आहे किंवा विधवा आहे म्हणून तुम्हाला विरोध करता येणार नाही, तुम्ही त्यासाठी धर्माची कोणतीही अडचण उपस्थित करण्याचं काही कारण नाही, मी मल्हार बाबांची सून आहे आणि मी राज्य पाहण्यास समर्थ आहे. आणि तरीही राघोबादादा चालून आलाच. राघोबादादा चालून आल्यानंतर ज्यावेळेस नर्मदेच्या पर्यंत त्याची सेना पोचली, अहिल्यादेवींनी त्याला निरोप पाठवला की हे बघ, मी बासाडा घेऊन म्हणजे भाला घेऊन जर युद्धात उभी राहिले तर तुझी पळताभुई थोडी होईल आणि माझ्याबरोबर माझ्या 500 महिलांचं सैन्य आहे. जर मी हरले तर जग मला हसणार नाही आहे, कारण मी महिला आहे आणि माझं सैन्य छोटं आहे, महिलांचं सैन्य आहे. पण जर तुला मी हरवलं तर तुला जगात तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तेव्हा शांतपणे विचार कर, माझ्यावर चालून यायचं आहे का मागं निघून जायचं आहे. आणि या बाणेदार पत्रामुळं, या वीरश्रीमुळं राघोबादादा मागे फिरला आणि युद्ध काही त्याला करावं लागलंच नाही, म्हणजे त्याची हिंमतच झाली नाही. अशा रीतीने अहिल्यादेवींचा स्वतःचा राज्याभिषेक त्यांनी करून घेतला. भारताच्या इतिहासामध्ये विधवा आणि त्यातही महिला त्यांनी राज्यावर बसावं अशा फार कमी घटना, दुर्मिळ घटना घडलेल्या आहेत आणि मध्ययुगामध्ये तर ही पहिलीच घटना. त्यामुळे त्या घटनेचं आपण भारताच्या एका उदार दृष्टीचं, उदार दृष्टिकोनाचं आणि महिला स्वातंत्र्याचं उदाहरण म्हणून याकडे आपण पाहिला पाहिजे. त्यानंतर गादीवर बसल्यानंतर त्यांनी जी सारी संपत्ती आपल्याकडची जी होती ती त्यांनी बेलपत्र वाहून शिवशंकराला अर्पण केली आणि सांगितले की ही सगळी संपत्ती आता रयतेची, जनतेची, मी जे काही करेल आता एक एक रुपया खर्च करेल तो फक्त जनतेच्या हितासाठी करेल. आणि त्यांनी आपली राजधानी इंदोरवरनं महेश्वरला हलवली. त्यांनी महेश्वरचा काय पालट केला? जगातली पहिली कामगार कॉलनी ज्याला आपण म्हणू, देशभरातले अनेक कारागीर असतील, वस्त्रोद्योगातले लोक असतील ते घ्या, किंवा जे काही कारागीर इतर म्हणजे लोहार असतील, सुतार असतील, असे कारागीर घ्या, त्यांच्या कार्यशाळाही बनवल्या आणि त्यांना राहायची खास वस्ती पण बनवून दिली. त्यामुळे त्याला जगातली आपण पहिली कामगार कॉलनी आणि वर्कशॉप्सचे स्टेशन म्हणूयात. त्यामुळे वस्त्रोद्योगामध्ये महेश्वरचं नाव झालं, ते आजही कायम आहे. एवढंच नाही तर म्हैसूरला टिपू सुलतानाकडे त्याचं म्हैसूरचं सिल्क सिटी जे नंतर झालं म्हैसूर, त्याला कारण अहिल्यादेवी झालं. त्यांनी आपल्याकडचे कारागीर काही त्याच्याकडे पाठवले आणि तिथल्या लोकांना ट्रेनिंग देण्यासाठी ते ट्रेनिंग दिलं. त्यामुळे मग म्हैसूरचासुद्धा कायापालट झाला. हा इतिहास आपल्याला माहीतच आहे. आता महिला आणि शासनकर्ती झालेली, त्यामुळे काही जे त्यांचे मांडलिक सरदार होते किंवा संस्थान होती छोटी मोठी, त्यांना काय वाटायला लागलं की आपण यांना कर नाही दिला तरी चालेल, बाई आहे, बाई करून करून काय करणार. परंतु तसा चंद्रावत नावाचा एक संस्थानिक होता, त्याने त्याचं नाव सोभाग सिंग चंद्रावत, त्याने सुद्धा करभार देणं थांबवलं. अहिल्यादेवींनी त्याला 4-5 वेळा कळवलं की अरे बाबा तू करभार दे, करभार दे, करभार दे. त्याने जरा मुद्दाम उत्तरं दिली. मग अहिल्याबाई चिडल्या. त्यांनी आपलं सैन्य घेतलं, ज्वाला नावाची तोफ घेतली. त्यांच्याकडे ज्वाला नावाची तोफ होती, ती ज्वाळा ओकायची, प्रचंड ज्वाळा ओकायची, त्यामुळे त्याचं नावच ज्वाला. आणि त्यांचा शरीफ म्हणून किंवा शरीफ भाई म्हणून तो इतिहासात प्रसिद्ध आहे, तो त्यांचा त्यावेळेस तो सेनापती होता. हे चालून गेले चंद्रावतांवर आणि चंद्रावतांचा नुसता पराभव केला नाही, एक चंद्रावत ते भाऊ होते दोघं सख्खे, एक जण जळून मेला त्या ज्वाला तोफेच्या मारातनं आणि बाकीचे पळून गेले. अशा रीतीने चंद्रावतांना धडा शिकवला, करभार वसूल केला आणि पुन्हा कर कधी बुडवणार नाही, वेळच्या वेळेस देत जाईल असं हमी घेतली. मग अहिल्यादेवी परत आल्या. म्हणजे अहिल्यादेवींनी देशभरात मंदिरं बांधली, आपल्याला माहिती आहे. आता काशी विश्वेश्वर बांधलं, तिथे मुस्लिम शासक होता. सोमनाथचं मंदिर बांधलं, तिथेही मुस्लिम शासक होता. आता लोकांना आजच्या हा खरं प्रश्न पडत नाही, मंदिरं बांधली हे सगळ्यांना माहिती असतं, परंतु ते शासक मुस्लिम असतानाही मंदिरं बांधायची परवानगी अहिल्याबाईंनी कशी मिळवली हा प्रश्न आहे महत्त्वाचा. त्यासाठी अहिल्यादेवींनी दिल्ली दरबारातलं आपलं वजन, तुकोजी होळकरांची सैन्यशक्ती, पैसा आणि आपलं मुत्सद्दीपण, कारण भारतातल्या प्रत्येक दरबारामध्ये, प्रत्येक संस्थानिक असेल, राजा असेल, पेशवा असेल, सर्वांच्या दरबारात त्यांचे वकील होते. वकिलांच्या थ्रू त्यांनी सर्वांशी संबंध निर्माण केले होते. एवढंच नाही, ते वकिलांकडनं त्यांच्या उत्तम बातम्यासुद्धा कळत असत, त्या त्या संस्थानात काय चाललं आहे, कसं चाललं आहे, कोण कोणाच्या बाजूने आहे, कोण कोणाच्या विरोधात आहे. या सगळ्यांचा वापर करून अहिल्यादेवींनी अगदी मुस्लिम राज्य असली तरी तिथे आपली मंदिरं बांधली. सोमनाथाचं मंदिर हे मशिदीच्या शेजारीच बांधलं, काशी विश्वनाथाचं मंदिरही ज्ञानव्यापी मशिदीच्या शेजारीच बांधलं. असे जिथे जिथे मंदिर, जिथे जीर्णोद्धार करायची गरज होती जीर्णोद्धार केला, नवीन मंदिरं बांधायची असेल तिथे नवीन मंदिरं बांधली. आता ही मंदिरं बांधली त्या देवभक्त होत्या असं अनेक लोकांचा सध्या हे चाललं आहे. कोणी म्हणतं हिंदू धर्मरक्षक अहिल्याबाई, ते हिंदू धर्मरक्षक नाही तर राष्ट्ररक्षक होत्या. याचं कारण असं आहे की तो मध्ययुगातला काळच असा होता की त्या काळात दक्षिणेतला माणूस उत्तरेला किंवा उत्तरेचा माणूस महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रातला माणूस ओरिसात जायची कारणच नव्हती फारशी, कारण कोणाचे नातेवाईक नव्हते, काही नव्हतं. मग काय होतं, तीर्थयात्रा. तीर्थयात्रा हे लोकांना जोडण्याचं सर्वात मोठं साधन होतं भारतातल्या लोकांना. त्याशिवाय ही सरमिसळ जी आहे की उत्तरेचा दक्षिणेकडे गेला मग त्यांना संस्कृती माहीत होते, भाषा माहिती होते, रीतिरिवाज माहिती होतात, धर्मश्रद्धा माहिती होतात आणि अशा रीतीने लोक एकमेकांच्या जास्त जवळ यायला मदत होते. त्यांनी रस्ते पण बांधले, पाणी पिण्यासाठी सगळीकडे बारवा बांधल्या, पाण्याची कुंडं बांधली, नद्यांवर घाट बांधले की ज्यामुळं नावातनं नद्या ओलांडता येतील, नावांची व्यवस्था केली.
धर्मशाळामध्ये खानावळ्यांच्याही व्यवस्था केल्या की ज्यामुळे प्रवाशांना, यात्रेकरूंना, व्यापाऱ्यांना, विशेषतः व्यापाऱ्यांना, कारण त्यावेळेस व्यापार फार अवघड व्हायचा, कारण गुन्हेगारी टोळ्या सर्वत्र पसरलेल्या होत्या, तर व्यापारी तांड्यांवर हल्ले करायचे. त्यामुळं व्यापारी तांड्यांना रक्षण मिळण्यासाठी त्यांनी मोलाचं कार्य केलं. म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेत भर घातली, देशातल्या अंतर्गत दळणवळणाची साधनं सोपी केली, टपाल व्यवस्था काढली. त्यांना कधी कधी तर भारतातील टपाल व्यवस्थेचे जनक म्हटलं जातं, परंतु त्यांनी टपाल व्यवस्था सुरळीत केली हे वास्तव, ऐतिहासिक वास्तव, ते तर काही नाकारता येणं शक्य नाही. म्हणजे त्यांचं लक्ष हे रयतेवरच नव्हतं नुसतं, फक्त आपल्या संस्थानाच्या लोकांसाठी नव्हतं. त्यांना जर मंदिरच बांधल्या फक्त धर्मासाठी करायचं असतं त्यांनी आपल्या संस्थानातच मंदिरं बांधली असती, आपल्या संस्थानातच जे काही पानपोया असतील काय असतील ते आपल्या संस्थानात केलं असतं. पण जिथे त्यांचं संस्थानाचं राज्यकारभार नव्हता, अशा दूरदूरच्या भारतभरच्या रामेश्वरपासून काश्मीरपर्यंत आणि आसामपासून जुनागड म्हणजे अरबी समुद्राजवळच्या राज्यापर्यंत ही सर्वत्र कामं केली. त्यामुळे त्यांना मी राष्ट्रमाता असं जे म्हणतो ते त्यासाठीच की या स्वार्थासाठी किंवा आपल्या फक्त संस्थांच्या हितासाठी कार्य करणाऱ्या नव्हत्या, तर संपूर्ण भारत त्यांच्या डोळ्यासमोर होता आणि सर्व भारतातले लोक एकमेकात मिसळावेत, एकमेकांना ओळखून घ्यावं, जाणून घ्यावं, समजावून घ्यावं, एकमेकांच्या संस्कृतीची ओळख व्हावी, हा त्यांचा उदात्त हेतू होता. त्या धार्मिक होत्या, ते शिवभक्त होत्या, यात शंकाच नाही, परंतु जनतेची भक्ती ही त्यांनी शिवभक्ती मानली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या दृष्टीने त्या भारताच्या जननायिका आहेत, राष्ट्रमाता आहेत, ही खरी त्यांची ओळख आहे. ही हिंदू धर्मरक्षक हे पदवी जी आता आजकाल दिली जाते, म्हणजे संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणायचं, अहिल्या मातेला धर्मरक्षक म्हणायचं आणि त्यांना संकुचित करून टाकायचं. त्या संकुचित नव्हत्या, त्यांचा स्वतःचा सेनापती का अंगरक्षक दलाचा प्रमुख शरीफभाई होता. त्यांनी हिंदू, मुसलमान, ब्राह्मण असा कुठेही भेदाभेद केला नाही. जे विद्वान होते भारतातल्या सर्व विद्वानांना त्यांनी सहारा दिला. अनंत फंदीसारखा जो शाहीर की जो फक्त लावण्या लिहायचा, शृंगारिक लावण्या लिहायचा, या अहिल्यादेवींचं नैतिक तेज एवढं की अनंत फंदीला त्यांनी सांगितलं की तू तुझी प्रतिभा शृंगारिक लावण्या लिहिण्यात वाया घालवू नको, त्यापेक्षा नीतीपर, अध्यात्मपर असं काव्य लिही. त्यानंतर अनंत फंदीने जे काय पुढचं संपूर्ण लेखन केलं ते अध्यात्मपर आहे, भक्तिपर आहे आणि नैतिक आचरण कसं असावं याचा उपदेश करणारा आहे.
म्हणजे त्यांचं नैतिक बळ हे किती मोठं होतं. खुद्द माधवराव पेशव्यांनी सुद्धा त्यांना किंवा नाना फडणवीसांनी सुद्धा त्यांचं अत्यंत आदराने त्यासाठी कौतुक केलेलं. त्यांना गंगाजल निर्मळ ही उपाधी नाना फडणवीसांनी दिली की ह्या पवित्र आहेत, आदर्श आहेत आणि अत्यंत बुद्धिमान आहेत. कारण इंग्रजांपासून सावध राहा हा सल्ला माधवराव पेशव्याला देणाऱ्या पहिल्या अहिल्यादेवी होळकर त्यांनी त्यांना पत्र लिहिलं, सांगितलं की इंग्रज हा अस्वलासारखा आहे, हा आत घुसतच जाणार आणि याला तुम्ही मारायला जाल तर तो गुदगुल्या करून तुम्हालाच मारून टाकेल. त्याच्या तोंडावरच असा ठोसा मारला पाहिजे की तो पुन्हा उलटून तुमच्यावर वार करू शकला नाही पाहिजे. हे अहिल्यादेवींचं माधवराव पेशव्यांचं पत्र आहे आणि ते उपलब्ध आहे. म्हणजे अहिल्यादेवींनी आपल्या जीवनामध्ये अनेक युद्ध लढली, त्या सेनानी होत्या, युद्धामध्ये कुशल होत्या, प्रशासनात कुशल होत्या, जनतेवर म्हणजे केवळ आपल्या संस्थानातल्या नव्हे संपूर्ण देशातल्या जनतेवर त्यांचं प्रेम होतं. आणि त्या पोटी हयातीतच त्यांना देवीचा सन्मान मिळाला. पुण्यश्लोक ही पदवी युधिष्ठिरानंतर मिळवणारी एकमेव आणि ती महिला तर पहिलीच, पुण्यश्लोक ही पदवी जी त्यांना मिळाली ती अहिल्यादेवी होत, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर अनेक त्यांनी 5 पेशवे पाहिले आपल्या आयुष्यामध्ये. त्यांनी पेशवाईतलं नारायणराव पेशव्याचा खून असेल किंवा बारबाईचं कारस्थान असेल, ही जी काही राजकीय घडामोडी आहेत त्या पाहिल्या, त्याच्यामध्ये आपलं चांगल्या बाजूने योगदान दिलं आणि मराठेशाहीचा त्या समर्थक होत्या. परंतु त्यांचं स्वतःचं संस्थान मात्र पूर्ण स्वतंत्र होतं, त्यांच्यावर कोणाचा आदेश चालत नव्हते. कधीकधी माधवराव पेशव्याचा सुद्धा आदेश धुडकावून लावायच्या की मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे, या संदर्भात मी घेतलेला निर्णय योग्य आहे असं सांगायचं. हेच ना, एक शेवटचा किस्सा सांगतो. त्यावेळेस प्रथा होती की दिल्लीच्या बादशाचा जर संदेश आला, सांडणीस्वार संदेश घेऊन यायचा त्या काळामध्ये, तर राजा असेल, पेशवा असेल, संस्थानिक असेल, त्याने उठायचं, मैदाना जिथे उंट उभा आहे तिथपर्यंत चालत जायचं आणि गुडघे टेकून बसायचं आणि गुडघे टेकून मग तो खलिता स्वीकार करायचा. अहिल्यादेवींच्या दरबारात असाच सांडणीस्वार आला, तर ते चंद्रचूड म्हणाले की बाई तुम्हाला उठून आता मात्र मैदानात जाऊन गुडघे टेकून ते खलिता बादशाचा स्वीकारावा लागेल. बादशाह म्हणाले का, मी का स्वीकार, त्याला आत बोलवा. असं बराच वेळ चाललं. हे म्हणत होते हे अपमान होईल, बादशाचा अपमान होईल, बादशाचा रोष झाला तर काय होईल. ते म्हणाले माझ्यावर सत्ता फक्त शिवशंकराची सत्ता चालते आणि माझी चालते, हा कोण बादशाह, मी त्याला ओळखत नाही. मग त्यांनी त्या सांडणीस्वाराच्या विनवण्या केल्या, सांडणीस्वार उचलला, उतरला, दरबारात आला. तर आता चंद्रचूड म्हणाला की आता तरी उठून खलिता हातात घ्या, तो आलाय आतमध्ये. म्हणजे मी उठणार नाही, त्याला माझ्या पायाशी आणून खलिता ठेवायला सांगा.
आणि मग तुम्ही मला वाचून दाखवा काय म्हटले बादशाहने ते. एवढा बाणेदारपणा, एवढा धाडसीपणा दिल्लीच्या बादशाहाशी सुद्धा अत्यंत स्वाभिमानाने वर्तन करणाऱ्या या अहिल्यादेवी होत. या अहिल्यादेवींचं राष्ट्रावर प्रचंड मोठे उपकार आहेत. खरं म्हणजे भारतीय महिलांचा आदर्श अहिल्यादेवी असायला पाहिजे होत्या. दुर्दैवाने जरी त्यांच्या हातात दिली फक्त शंकराची पिंड आणि त्या धर्मनिष्ठ होत्या, धार्मिक होत्या, साध्वी होत्या, एवढी एकच त्यांच्या जीवनाची बाजू आहे ती लोकांसमोर सातत्याने हेतुपुरस्सर. कारण महिला पण सगळ्या महिला जर यांच्यासारख्या धाडसी झाल्या, वीरांगना झाल्या तर आपलं काय होईल असं पुरुषी सत्ता, पुरुष सत्ता आपल्याकडे फार अत्यंत वाईट प्रथा आहे, ती महिलांचं स्वातंत्र्य नाकारते. मल्हारराव होळकरांचं यासाठी सर्वांनी आदरपूर्वक कौतुक केलं पाहिजे की त्यांनी अहिल्यादेवींना घडवलं आणि अहिल्यादेवींनी अत्यंत योग्य विद्यार्थ्याप्रमाणे एक महान स्थान मिळवलं. आणि ती खरी म्हणजे मल्हारराव होळकरांना, गौतमाबाई होळकरांना खऱ्या अर्थाने ती त्यांनी दिलेली श्रद्धांजली. आम्ही अहिल्यादेवींचे हे सगळे गुण लक्षात घेतले पाहिजेत. आता एक शेवटची गोष्ट की अहिल्यादेवी भारतातल्या एकमेव शासक किंवा शासिका आहेत की ज्याच्यावर इंग्लंडमधल्या किंवा परदेशी कोणत्याही व्यक्तीने महाकाव्य लिहिले, खंडकाव्य लिहिले, अशा एकमेव अहिल्यादेवी आहेत. जुआना बेली नावाच्या इंग्लंडमधल्या कवयित्रीने अहिल्यादेवींवर खंडकाव्य लिहिलं आणि अहिल्यादेवींच्या उज्ज्वल जीवनाचं गान केलं आणि इंग्लंडमधल्या महिलांची स्वातंत्र्याची जी चळवळ चालू होती त्याचा आदर्श अहिल्यादेवी होळकर बनल्या. म्हणजे परदेशात हे होऊ शकलं, आमच्या भारतातल्या महिला स्वातंत्र्यवीरांना ते आदर्श वाटत नाही, कारण त्या हातात पिंड दिल्यामुळं त्यांना फक्त एक धार्मिक स्त्री, धार्मिक महिला असं रूप दिल्यामुळे. परंतु अहिल्यादेवींचं हे चतुरस्त्र रूप जे आहे ते आपण सर्वांनी समजावून घेतलं पाहिजे. अहिल्यादेवींना विनम्र अभिवादन करत असताना मी सर्व भारतातील महिलांना, पुरुषांना, मुलांना, तरुण वर्गाला आवाहन करेल की अहिल्यादेवींपासून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये शिकण्यासारख्या प्रचंड गोष्टी आहेत, त्या अवश्य शिकाव्यात. धन्यवाद. नमस्कार.